राम राम मंडळी, सगळ्यांका मालवणी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मित्रांनो मालवणाक जावचा होता म्हणून मी इल्ले मस्तपैकी महापुरुषाच्या देवळाकडे. इल्या इल्या आमका लगेच संग्रामदा गावलो. संग्रामदाच्या गाडी असून आम्ही लगेच मालवणाक निघालो. मालवणाक मोठा असा काय काम नव्हता, पण बँकेत बारीकसा काम असल्यामुळे माका जावचा लागला. काका सुद्धा माझ्या वांगडाक होते. मी बँकेचं काम बारीकसा म्हणतंय खरा, पण माझी दुपार थंयच गेली. संध्याकाळी मस्तपैकी मित्रांनो चुलीवरचो कडक चहा पिला आणि चुलीवरचो चहा म्हणजे मस्तच असता. तुमचो दिवसभराचो स्ट्रेस एकदम फ्रेश तुमका वाटतला चहा पिल्याच्या नंतर. चाय वांगडा बटर खावचे म्हणून मी पिशी जवळ केलंय तर मांजरान लगेच आमच्याकडे नजर टाकले. मांजराक माहिती आहे की मालक आमचो हलकट हा, स्वतः पहिलो खातलो आणि मग आमका घालतलो. चाय पिऊन झाल्याच्या नंतर मी रोजच्या प्रमाणे इले मळ्यात. मळ्यात इल्याच्या नंतर सगळे बघले तर मस्तपैकी खेळा होते. मी सुद्धा एका टीममध्ये घुसलोय आणि खेळाक सुरुवात केलंय. व्हिडिओच्या सुरुवातीक मित्रांनो मी तुमका बोललो असतले की आज मालवणी भाषा दिवस हा आणि मालवणी भाषा ही खऱ्या अर्थाने ह्या खेळातच दिसतली तुमका. कारण असा की मित्रांनो 3 ओव्हर 40 रन आणि 400 गाळये याच्यात असतात आणि म्हणूनच तुमका म्हटलं की मालवणी भाषा ही तुमका हय गावतली. आणि असा नाही की मालवणी भाषा शिव्यांसाठीच प्रसिद्ध हा. मित्रांनो मालवणी भाषा म्हटली की दशावतार येता, नाटक येता, त्याच्यानंतर भजनं येतात, डबल बारिये येतात आणि डबल बारी म्हटल्यार बुवाजी एकमेकाची काढूक लागतात ना, म्हणजेच मालवणी. मालवणी भाषा म्हटल्याच्या नंतर मित्रांनो आपल्या वटार नाव येता ता म्हणजे मच्छिंद्र कांबळी. मित्रांनो तो जो माणूस होतो ना, त्या माणसान आपल्या उभ्या आयुष्यात मालवणीशिवाय खंयचीच भाषा बोललो नाही. इतक्याच नाही तर त्यांनी आपल्या भाषणात सुद्धा असंच सांगल्यानी की मी माझी भाषा बोलतलय, समोरच्या गावकर कळो नाही तर न कळो. मालवणी भाषा मित्रांनो पुढे नेवचा काम ह्या आपला आणि आपण ती हक्काने बोलाक होई, कारण की ती आपली बोली भाषा हा. आणि आपल्या या भाषेबद्दल ना किती बोलला तरी कमीच हा मित्रांनो. माका खात्री हा मित्रांनो की आजची ही व्हिडिओ तुमका आवडली असतली. आवडल्यास लाईक करा आणि नवीन असल्याने नक्कीच सबस्क्राईब करा.